तुला आवरा आलंच घुसले काय र भाऊ तर खाली थांबतच नाही, थंडी लागते तर. बघा आता आल्यावर जाऊबाईच्या दुकानामध्ये हार घेण्यासाठी. बाप रे बाप, लकी काय आता बाबू तुला पण भेटेल सगळ्यांना बाबू. शिंगाडा खायला, शिंगाडा शिंगडा का बोलता नेला. अरे बाबा हो ना, आधी ते थांब ना जरा, सोलून तर दे. ए सोनू बाबू, सोनू कसं आंघोळ करून दे आता. लकी तिथे दिली समज.
तो नाही.
सोनू आपल्याला नाही आंघोळ करून द्यायला. सोनू. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे गुरुवार आणि छान अशी आपल्या ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर आता देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे, चाय नाश्ता सगळं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलं वगैरे आता कामावरती गेले आणि आता मी घेते सगळं घरातलं काम आवरायला. सो चलो आता बघूयात आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल आणि जे जे काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. बघा आता आल्यावर जाऊबाईच्या दुकानामध्ये हार घेण्यासाठी. बाप रे बाप, नवरदेवाचा हार आहे का नवरीचा?
नवरीचा. अरे नवरीचा.
बाप रे बाप, हार बघा किती सुंदर बनवले. इकडे बघा, अरे हार बनवणाऱ्या ताई आमच्या जाऊबाई आणि नणंदबाई. भाऊ कुठं आणच ऑर्डर आहे का तुम्हाला आज?
आळंदीला गेले.
आज लग्न आहे?
हो.
आज लग्न आहे का?
लग्न चालू पण झाली?
हो, लग्न तुळशीचं लग्न झालं, होळीचीच वाट बघतात सगळी.
मस्त.
तर मग लग्न चालू.
इकडे बघा नवरदेव आणि नवरीसाठी हार बनवल्यात, जबरदस्त. काय भारी.
तुमच्या मुलाची ऑर्डर द्या म्हणजे झालं.
हा मग आपल्या घरच्या माणसाला नाही बघा बाहेर ऑर्डर झाल. आवडी भारी भारी तुम्ही हार बनवता, तुरे बनवता. तर मंडळी हो एकदम वरमाई व्हायला लागल, करवली व्हायला लागल.
म्हणजे दोन नवरदेव होतील तयार. एकदम करवली इकडं वरमाई इकडं.
हा मग तेच. तर मंडळी तुम्हाला जर हार, वेण्या, गजरे आणि ब्रॉच वगैरे जे पण काय पाहिजे ना फुलांपासून तयार केलेलं, तर ते सगळं तुम्हाला इथे बनवून मिळून जाईल आमच्या सोपान भाऊंच्या दुकानामध्ये. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ का मंडळी? एका कांचन सांग कॉन्टॅक्ट नंबर सांग.
नाही नाही नाही, कोणाला पाहिजे असेल ते कमेंट मध्ये सांगा.
<laughs> ते मला सांगतील, तुम्हाला कसं माहिती पडेल?
तुम्हाला सांगा.
तुम्हाला नंबर देईल ना तुम्ही तुमच्या स्क्रीनवर.
हे बघा आता इथे मस्त एक हे हार बनवायला लावले आता हो.
हा तो सर चार बनवायचे आहेत ना?
अच्छा, चार बनवायचे आहेत का?
हा, तीन झाल्यात.
मग तुऱ्यांची पण ऑर्डर असेल ना?
तुरे हार सहा हार बनवायचे
हो, तुरे पण बनवायचे आहेत.
अच्छा, म्हणजे आज लग्न आहे का?
वेगवेगळे.
अच्छा, बरोबर बरोबर.
लग्न आज आहे ना.
मस्त मस्त, बनवा बनवा, आमचा फुल सपोर्ट आहे तुम्हाला.
चला.
ऑर्डर द्या म्हणजे झाला.
हा, देऊ देऊ. आपलं दोन नवरदेव तयार झालं का ऑर्डर इकडंच.
स्क्रीनवर मी नंबर पाठवते, तुम्ही द्या.
चालेल चालेल. मंडळी, तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, तर कोणाला काही ऑर्डर द्यायची असेल किंवा काही विचारपूस करायची असेल तर नक्कीच या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
A few moments later.
हे बघा मंडळी, हे बाजारातून येताना शिंगाडा घेऊन आले. शिंगाडाच बोलतात नाही, तुमच्याकडे काय बोलतात ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मस्त आहे ना बॉईल करते. आता मस्त जेवण झालेलं आहे बनून, वरण, ते भात आणि ते आपली मुळ्याची भाजी. मस्त जेवण वगैरे सगळं बनवून झाले. आणि मंडळी, अशी थंडी लागते ना घरामध्ये बाबा, असं वाटतं इथं उन्हामध्ये जेवून बसावा. आणि आता चुलीवर ठेवलं आहे पाणी गरम करायला. लक्कीची आणि सोनूची आंघोळ करायची आहे, पण इतकी थंडी लागते ना मंडळी, असं बाहेर येऊन उन्हामध्ये बसावा. घरामध्ये भयंकर थंडी लागते नुसती. चला, आता जेवणामध्ये तर तुम्ही बघितलं काय बनवले ते. 1:30 वाजला तरी चिन्मयचा पण पत्ता नाही यायचं जेवायला. आणि मोनिश झोपलाय, जरासा आराम करतोय, तो नंतर जेवेल. तर चला आता बघू, मस्त शिंगाड तर उकडून झाल्यात, कसे लागतात बघू खाऊन जरासे. मी पण नाही अजून जेवली, हे फक्त जेवल्यात. चलो लक्की, डाळ भात दिले, जेव बाबू. तोंडा करत ते जेव, उपास आहे आज गुरुवार, आज नॉनव्हेज नाही बाबू, काल खाल्ला ना. हे बघा, आता शिंगाडं मस्त बॉईल करून झाले. कसं लागतं काही आता कल्पना नाही याची आपल्याला आवरी. अरे बाबा, कच्चंच वाटते जरा, जाम शिट्ट्या घ्यावं पाहिजे होते वाटते. या मंडळी जेवायला मस्त मुल्याची भाजी, वरण. मी भात नाही घेतला, रात्रीची भाकरी होती परत तीच खाते. मस्त गरम केले आता. याचं बघा, कामावरून आले तर लक्कीच्या मागे गेले. डाळ भात दिले त्याच्यावर. ए चिन्मय, चिन्मय, गेस कर काय बनवलं असेल आज. गेस कर काय बनवलं असेल. नाही नाही, त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी बनवले अजून दुसरं. डाळ भात नाही जमत, नाही जमत डाळ भात. हा, डाळ भात दिले लकीला तर नाही जेवत. पता चला.
काला काला आहे काय असं?
मग ते तसंच तर असते, कट करून खायचं असतं, तर दोन पीस करायचे असतात त्याचे. आज लेट का झाला रे तू जेवायला? 2 वाजायला आले आता चिन्मय. कट केल्याच्या नंतर त्याच्यातून आतमधून सफेद गर निघतो काय. हे बघ, हे बघ, बाबा बाबा, हो हो, भेटेल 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 पिल्लू, भेटेल भेटेल. लकी काय आता बाबू, तुला पण भेटेल सगळ्यांना बाबू. हे घ्या खा, कशी लागतं बघा, पण जाम बारीक बारीक पीस आणि मोठं मोठं पाहिजे ना. ओ एकदम बारीक बारीक आणि. या मंडळी तुम्ही पण शिंगाडा खायला, शिंगाडा शिंगरा बोलता नेला. अरे बाबा हो ना, आधी ते थांब ना जरा, सोलून तर दे बैल.
कसे लागतात? जेव जेव पटापट, कपतील इकडं. बापा, खायासाठी बघ, खायासाठी बघ. दिवाना दिवाना हो. साला नका देऊ. ए, द्या एक सोलून द्या, एक सोलून द्या.
पोटबीट खराब असं नका करू.
पोट दुखतं त्याच्या, एकच द्या.
तो बरं, एकच करू.
हो द्या. देतात बाबू, पप्पा देतात, पप्पा देतात, पप्पा देतात. हो, आता मस्त आंघोळ करायची बाबुडी. गरम गरम पाण्यात आंघोळ करायची बाबू. आता चुलीवरती गेलाय मस्त गरम पाणी लक्कीला आणि सोनूला आंघोळ करायला. त्याला बरं बरं वाटतो. गरम पाणी घेतले ना आंघोळ करायला ना बापू? थंडी लागते ना माझ्या पिल्लूला. इकडे ये, पळू नको आता. बमच्या, इकडे इकडे ये. गरम पाणी घेतले का? थंड पाण्यात आंघोळ कर. ए सोनू बाबू, सोनू कसं आंघोळ करून दे आता. लक्की तिथे दिली समज.
तो नाही.
सोनू आपल्याला नाही आंघोळ करून द्यायला. सोनूचा चिमणारे आंघोळ करून, म्हणजे आंघोळ करून देते तो, पण त्याला पाणी कोणी देत ना बाबू. सोनू वेडा आहे ना बाबू, आपल्या मम्मीच्या ऐकत नाही ना काय? तू माझ्या गुड बॉय पोरगा आहे ना बाबू. सोनू आपली बॅट आहे ना पिलू. इथेच राहा, इथेच राहा, इथेच राहा. मला नको आंघोळ. इकडे ये, इकडे ये, तिकडे नाही. इधर इधर बेटा, इधर चल इकडे. मस्ती करतोय तो. किती मस्ती करतोय रे बाबू, किती मस्ती करतोय रे पिल्लू. जाम चोळायचं जाम जाम. बच्चा इकडे बघा, इकडे बघा बाहेर जावासाठी. काय बोलायचं लक्की तुला? किती वेळा बाहेर जायचं अख्ख्या दिवसातून? हा, जाम सवय लागली सारखी सारखी बाहेर जायची तुला. आता आंघोळ केली याची मस्त. त्याचा म्हणणं असा का मला सुट्टा ठेवा, मी सगळ्या घरामध्ये धावतो मग. <laughs> लक्कीला सुट्टा ठेवला ना की मग लगेच सोनूला बंद करून ठेवावं लागतं, मग ते बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळे मग यालाच आम्ही बांधून ठेवतो. आणि हा काय करतो माहिती आहे का, सुट्टा ठेवल्यावरती सुसू करतो सगळ्या घरामध्ये, गंदा पोरगा.
कसा झोपलाय बघा ना माणसासारखा पिल्लू. काय बाबा, तुझी भाकरी मी घेत नाही, ती नको, ती शिळी भाकर मी नाही खात, तूच खा. Bye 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 bye. कसा झोपलेला माणसासारखा.
त्याची सेपरेट रूम आहे झोपायची.
मग सेपरेट रूम आहे त्याची. तुला आवाज घुसले काय र? भाऊ तर खाली थांबतच नाही, थंडी लागते तर. अरे पिलू, ती कशाला चावते भाकर कडक? चपाती खा ना तू. हम्म. झोप झोप बाबा झोप.